मधात हो ना भाऊ, मधात.
काका रानो भाऊ.
या ठिकाणी उपस्थित सर्व शेंबाळपिंपरी वासीय बंधूंनो, या ठिकाणी 22 एप्रिल रोजी पहलगाम येथे जो दहशतवादी भ्याड हल्ला झालेला आहे, त्यामध्ये मृत झालेल्या भारतीयांना श्रद्धांजली अर्पण करणे आणि त्याचा निषेध करण्यासाठी हा मूक मोर्चा समस्त गावकरी मंडळींच्या वतीने आयोजित केलेला आहे. या ठिकाणी सर्व गावकरी अतिशय उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी झालेले आहेत. आता यानंतर आपल्याला या मोर्चाचं शांततामय वातावरणामध्ये असा या ठिकाणी समारोप करायचा आहे. 2 मिनिटाचा मौन ठेवून या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची आहे आणि आपल्याला या मूक मोर्चाचा समारोप करायचा आहे. हो, ते समोर सांगायला ना आता. तर या ठिकाणी आजच्या या मोर्चामध्ये गावकऱ्यांच्या वतीने आयोजित मोर्चामध्ये सर्वप्रथम जलीलभाई सिद्दीकी हे पहलगाम हल्ल्यामध्ये मृत पावलेल्यांना श्रद्धांजली आणि या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करतील. त्यानंतर मी समस्त गावकरी मंडळीच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करेन आणि मोर्चा संपेल.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मुझे और यहाँ सब जो जमा होने वाले अपने गांव के सभी तरुण, बुजुर्ग, पत्रकार मंडली, कश्मीर के अंदर बेलगाम गांव के अंदर जो घटना हुई और उस घटना के अंदर हमारे इस भारत मुल्क के लोगों की जानें ली गई. इसके अंदर अपने महाराष्ट्र के अंदर से पूना, नासिक, यहाँ के लोगों की प्रतिक्रिया हमने सुनी कि कश्मीर में के हमारे जो मुस्लिम लोग थे, इन्होंने किस तरीके से हमारे हिंदू भाइयों का साथ दिया. वहाँ के जो टेररिस्ट थे, इन्होंने पूछ पूछ कर समझो वहाँ पे समझो गोलियां झाड़ी कि तुम हिंदू है या मुसलमान है. वो हरामखोरों की कोई जात नहीं है. पाकिस्तान पहले से ही भड़वा है, छक्का है. और इस बात का मैं सिर्फ यहाँ का हिंदुस्तान का मुसलमान बोल के नहीं, यहाँ के हर मुसलमान उसका उस देश का निषेध करेंगे. वो अगर जो मर्द की औलाद रहती थी तो अपने छाती को छाती लगा के लड़ाई करता था. वो नामर्द की औलाद है पाकिस्तान, जिसने हमारे पर्यटक जो अपने कश्मीर के अंदर देखने के लिए गए अपने फैमिली के साथ, तो क्या जान बोली होंगी उन लोगों की जिसकी पत्नी आज बेवा हुई, जिसके बच्चे समझो बेकस हो गए, जिनके मर्द समझो मारे गए. आज उनके दुख के अंदर हमारा तमाम मुल्क सहभागी है. इसके अंदर किसी जात या किसी समाज की बात नहीं है. इसके अंदर मरने वालों में मुसलमान भी है, इसके अंदर मरने वालों में हिंदू भी है. लेकिन पहले से पहले हम इस छक्के मुल्क का समझो निषेध करेंगे कि उसने जो चार लोग जो यहाँ पे भेज के जो घटना कराया, अगर जो आज भी उसको समझो मर्द की औलाद होंगी तो हमारे वजीर आजम के पास, हमारे देश के गृह मंत्री के पास उसने ये चार लोगों को हवाले करना और उन कुत्तों को समझो ऐसी सजा देना चौक के अंदर कि उसकी समझो निंदा समझो किसी भी तरीके से कड़वे शब्द से समझो होना, और ऐसा कृत्य, ऐसी घटना किसी ने भी समझो नहीं करना. ये एक निष्पाप लोग थे, एक अपने मुल्क के एक खूबसूरती समझो शहर है, अपना गांव है कश्मीर, यहाँ पे समझो घूमने के लिए गए और जो भी लोग हैं इनके साथ जो घटना हुई, इस बात का मैं मेरे तमाम मुस्लिम समाज की तरफ से, अपने मुल्क के तरफ से मैं तीव्र शब्दों के अंदर इसका निषेध करता हूं और इस नारे के साथ मेरे आवाज के ऊपर आप तमाम लोग समझो साथ देंगे. पाकिस्तान, पाकिस्तान, देश का नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है,
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है, पाकिस्तान भड़वा है.
1 2 3 4.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
मोर्चाचा समारोप 2 मिनिटाची श्रद्धांजली गावकऱ्यांच्या वतीने आयोजित या निषेध मोर्चाचं आणि श्रद्धांजली झाल्याच्या नंतर राष्ट्रगीत होईल.
गणेश तू बोल, गणेश गणेश लेव बोलो.
22 तारखेला जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानच्या भ्याड अतिरेक्यांनी पहलगाम येथे ज्या 28 लोकांवर हल्ला करून त्यांना ठार केले, मी प्रथम त्यांना शेंबाळपिंपरी वासियाच्या भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या कृत्यामागे पाकिस्तानचा हात आहे, लहानातल्या लहान मुलाला सुद्धा माहित आहे. पाकिस्तान हा समोर येऊन कधीच भारताला हरू शकत नाही, म्हणून तो असे भ्याड हल्ले करतो. परंतु पाकिस्तानने लक्षात घ्यायला पाहिजे, भारत बदललेला आहे, मोदी सरकार आहे. आता टीट फॉर टॅट जशा तसं उत्तर दिलं जाईल. ईट का जवाब पत्थर से, खून का बदला खून से, हे घेणारच. आणि सर्जिकल स्ट्राईक अशा प्रकारे झालेच पाहिजे, याकरता आमच्या सरकारला समर्थन आहे. आणि या पाकिस्तानच्या छक्क्याच्या अशा जर कृत्य करत असेल तर त्याला नेस्तनाबूत केलं पाहिजे, याकरता आम्ही भारताच्या सरकारचं समर्थन करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की. 22 तारखेला जम्मू काश्मीर प्रांतातील पहलगाम या ठिकाणी झालेला जो काही दहशतवाद्याने भ्याड हल्ला केला आणि त्यामध्ये जे काय आमचे भारतातील पर्यटक त्या ठिकाणी मृत्यू पावले, त्या सर्वांना एक नागरिक म्हणून या ठिकाणी मी श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रो, भारत हा बुद्धांचा देश आहे, शांतीचा देश आहे आणि या शांतीचा देश जगामध्ये प्रसिद्ध असून काही प्रवृत्तीचे लोक की जे भारताची अखंडता आणि समानता, एकात्मता जे भंग करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या शांतीच्या देशाला कलंक लावण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या लोकांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. भारतीय राज्यघटनेनुसार समानता या ठिकाणी दिलेली आहे, शांती दिलेली आहे, परंतु या ठिकाणी संविधानाला हात लावून त्या प्रांतात या ठिकाणी एक दहशत निर्माण करण्याचा, भारताची अखंडता आणि वेगवेगळ्या जाती धर्माच्या नावावर या ठिकाणी एक फूट पाडण्याचा प्रयत्न करणाऱ्या या पाकिस्तानचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद.
श्रद्धांजलीचा समारोप प्रथमतः 2 मिनिटाचं मौन ठेवून होईल आणि त्यानंतर राष्ट्रगीत अशी इच्छा आहे तर राष्ट्रगीत सुद्धा होईल. सगळ्यांनी शांत थांबायचं आहे. गावकऱ्यांच्या वतीने मी 2 मिनिटं मी निषेध करतो. या ठिकाणी 22 एप्रिल रोजी जो दहशतवादी हल्ला पहलगाम या ठिकाणी झालेला आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर, या देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर स्वातंत्र्यापूर्वी जी काही संस्थानं होती, त्या संस्थानामध्ये त्या संस्थानिकांचं राज्य होतं, हैदराबाद मुक्ती संग्राम, पोर्तुगीजांचं राज्य होतं गोव्यावर, त्या ठिकाणी गोवा मुक्ती संग्राम, तसे प्रकार झाले. त्यानंतर जम्मू काश्मीर जेव्हा जे 370वा कलम होतं, 370वा कलम या ठिकाणी या सरकारनं 2 वर्षापूर्वी त्या ठिकाणी ते रद्द केलं. म्हणजे या देशाच्या प्रवाहामध्ये, भारतीय संविधानाच्या प्रवाहामध्ये जम्मू काश्मीर राज्य आणलं गेलं. त्यानंतर त्या ठिकाणी शांततेत चालू होतं सगळं. त्या ठिकाणी पर्यटकांची गर्दी होती, त्या ठिकाणी बाहेरच्या जगातील बाहेरचे सुद्धा पर्यटक त्या ठिकाणी येत होते. या शांततेला कसा शह द्यायचा, कसा शह द्यायचा, यासाठी जो 22 तारखेला पुलवामा येथे दहशतवादी हल्ला झाला तो निषेधार्ह आहे. त्याचा हेतू पहा, हा दहशतवादी हल्ला करण्याच्या मागं त्या ठिकाणची शांतता भंग करणे या देशाची. त्यानंतर त्या दहशतवाद्यांनी पाकिस्तानचा कुठला कुठला हेतू आहे बा, त्या ठिकाणी जम्मू काश्मीरची शांतता तर भंग करायचीच, त्या ठिकाणी पर्यटक आपल्या देशामध्ये जगामधून आपल्या देशाचं सौंदर्याचा आस्वाद घेण्याकरता आले नाही पाहिजेत. त्या जगाच्या पातळीवर भारताचा स्वाभिमानानं हे राहण्याचा विषय तो संपला पाहिजे. दुसरा विषय, हत्या करताना धर्माची विचारणा केल्या गेली, कारण हा देश जो सर्वधर्मीयांचा देश आहे, सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्यागोविंदाने इथे राहतात, तिथं कसा शह द्यायचा म्हणून तो धर्म विचारून त्या ठिकाणी गोळ्या मारलेल्या आहेत. हा जो पाकिस्तानचा जो हेतू आहे, जम्मू काश्मीरची जी स्वायत्तता मिळाली, जम्मू काश्मीर आपल्या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये आलेला आहे, तो त्या ठिकाणी अशांतता निर्माण. दुसरं, या ठिकाणी देशाची अंतर्गत सुरक्षा जी आहे, अंतर्गत सुरक्षेला शह देणं, धर्म विचारून हत्या करण्याचं हे कारण आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी याचा निषेध करूया. मी सांगतो, माझं कुटुंब 22 तारखेला सकाळी पहलगाम या ठिकाणी सकाळी 7:10 16 महिलांचा समूह घेऊन माझी मोठी वहिनी चंद्रशेखरची पत्नी रोहिणी चंद्रशेखर महल्ले व माझी पुतणी भाग्यश्री चंद्रशेखर महल्ले सकाळी त्या ठिकाणी 7:10 होत्या. पुलवामा त्यांचा 21 तारखेला त्या ठिकाणी त्या महिलांचा आणि 4 पुरुष होते त्यांचा त्या ठिकाणी मुक्काम होता. सकाळी 7:10 त्या ठिकाणी जम्मू करता निघाले आणि दुपारी त्या ठिकाणी हल्ला, 17 तास जम्मूला यायला लागले त्यांना. अतिशय मिलिटरीच्या याच्यामध्ये त्या बसचा प्रवास अशा प्रकारचा माझं कुटुंब सुद्धा त्या ठिकाणी याच्यातून वाचले. माझ्या नसता माझ्या परिवारावर सुद्धा 22 मार्च हल्ल्याचा परिणाम झाला. सकाळी 7:10 त्या ठिकाणी निघाले. या ठिकाणी मी याचा समारोप करायचा आहे. आपण सर्वांच्या गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आपण त्याचा निषेध करूया. 2 मिनिटाची श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी या मूक मोर्चाचा समारोप करायचा आहे.
पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान, वंदे वंदे.
या ठिकाणी.